नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा आता थोड्याच वेळामध्ये या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. ते कोणते जिल्हे आहेत, संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पीक विमा खात्यावर येण्याची वाट पाहत होते. अखेर काही जिल्ह्यात पीक विमा वाटपास सुरुवात झाली आहे. काही दिवसापूर्वी यवतमाळपासून वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. लातूर, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील वितरण सुरू आहे. यानंतर आता प्रतीक्षेत असलेला हिंगोली, नांदेड जिल्हा या ठिकाणी पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विमा अर्थात पीक विमा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यातही पीक विमा वितरण सुरू झाले आहे. यात धाराशिव जिल्ह्यात 6206 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे हे वितरण सुरू आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झालेले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे वितरण सुरू आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर सद्यस्थितीत कॅल्क्युलेशन अपडेट असल्याचे दाखवित आहेत. धन्यवाद.